नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार कापूस बाजार भावाविषयी. चला तर मग बघूया कापूस बाजार भावात मोठे बदल, आजचे नवीन दर जाहीर, संपूर्ण यादी यादी पहा. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये आज कापसाला नेमका काय भाव मिळाला, कोणत्या बाजार समितीमध्ये दर स्थिर राहिले तर कुठे आवक वाढली, याची सविस्तर माहिती खालील लेखात देत आहोत. कापूस विक्रीचा योग्य निर्णय घेण्यासाठी हा बाजारभाव अभ्यासणे महत्त्वाचा आहे. बाजारभावाचे विश्लेषण. आजच्या बाजारभावावरून काही महत्त्वाचे मुद्दे समोर येतात. स्थिर दर. भद्रावती आणि सावनेर या बाजार समित्यांमध्ये किमान कमाल दर, सर्वसाधारण दर स्थिर राहिले आहेत. भद्रावतीमध्ये कापसाला सहा हजार नऊशे पन्नासचा चांगला दर मिळाला आहे. सर्वाधिक दर सावनेर बाजार समितीत आज सहाशे क्विंटल कापसाची सर्वाधिक आवक नोंदवण्यात आली आहे. ती सरासरी सहा हजार पाचशे राहील, दर सहाशे सहा हजार पाचशे रुपये राहिला आहे. दरांमध्ये मोठी तफावत. वरुड लोकल जात बाजार समित्यांमध्ये दरामध्ये मोठी तफावत दोन हजार ते तीन हजार आठशे पन्नास दिसून येत आहे, तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे मिळाला आहे. कमी कार दर्जाच्या कापसासाठी हे दर असू शकतात. किनवट किनवटमध्ये कापूस पाच हजार नऊशे पन्नासच्या सरासरी दराने विकला जात आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला. उत्तम दर दराची अपेक्षा. कापसाला सध्या सहा हजार पाचशे उदाहरणार्थ सावनेर ते सहा हजार नऊशे पन्नास उदाहरणार्थ भद्रावती या रेंजमध्ये दर मिळत आहे. कापसाचा दर्जा. ज्या बाजार समित्यांमध्ये दर स्थिर आहे, चांगले आहेत, तिथे उत्तम विक्री उत्तम दर्जाच्या कापसाला चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे. विक्रीचा निर्णय. बाजारातील चढउतार लक्षात घेऊन आणि तुमच्या कापसाचा दर्जा पाहून विक्रीचा योग्य निर्णय घ्यावा. तुमच्या बाजार समितीने आज कापसाला काय भाव मिळाला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातून वाचत आहेत हेही सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या परिसरातील ताज्या बा बाजारभावासाठी आमची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद.